जय शिवराय मित्रमैत्रिणींनो, काल 29 महानगरपालिकांचं महाराष्ट्रात मतदानाची प्रक्रिया पार पडली आणि या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये जो काही 7:30 वाजल्यापासून काल गोंधळ चालू होता, तर मतदान संपलं तरी तो गोंधळ संपता संपत नव्हता. अनेक व्हिडिओ आले, पैसे वाटपाचे व्हिडिओ आदल्या दिवशी आले किंवा आचारसंहितेचा भंग केलेल्याचे व्हिडिओ, बरेच व्हिडिओ असे आले की लोक, सर्वसामान्य लोकंसुद्धा व्हिडिओ करून शेअर करत होते की हे आमच्या गावात असं चाललं आहे, आमच्या गावात असं चाललं आहे म्हणून. असो, तर शहरात लोकशाही चा उत्सव असायचा. मतदान ज्या वेळेला असायचा त्यावेळेला एक आम्ही बघितले, आमचे आईवडील ज्यावेळेला मतदानाला जात होते त्यावेळेला गावात एक ग्रामपंचायत साधं जरी मतदान असलं तरी गावात एक उत्सवाचं वातावरण असायचं की आज काहीतरी आपल्या गावात उद्या सण आहे, आपल्या घरात काहीतरी सण आहे असं वाटायचं ज्या मतदानाच्या दिवशी. पण आज शहरात लोकशाहीचा उत्सव कमी आणि गोंधळ जास्त दिसला. सकाळी मतदान सुरू होताच लोक रांगेत उभे राहिले, पण आत गेल्यावर वेगळंच चित्र. कुणाच्या बोटाला शाईच नीट लागली नाही, कुणाच्या बोटाला शाई लागली पण बाहेर पुसली तर ती गेली. पूर्वी काय असायचं, पूर्वीपासून हे पहिल्यांदाच घडते की मार्करनं शाई लावली गेली. पहिल्यांदाच असं घडतंय मतदानाच्या वेळेला मार्करनं शाई लावणं. पूर्वी जी शाई लावली जायची ती धुतला कितीही त्याला घासलं पुसलं तरी ती शाई जात नव्हती कित्येक महिने. पण ही शाई लगेच बाहेर आल्यावर जर पुसली तर ती जायला लागली. लिंबू चोळला घरी तरी ती जायला लागली. असे अनेक पुरावे, अनेक व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावर होते. अनेक मतदार म्हणत होते की आम्ही दर निवडणुकीला मतदान करतो, पण आज आमचं नाव ह्या यादीत नाही. म्हणजे ते पूर्वीपासून मतदान त्याच वॉर्डात करतात, पण त्यांचं नाव तिथं नसताना वेगवेगळ्या ठिकाणी एकाच कुटुंबातील व्यक्तींचे वेगवेगळ्या ठिकाणी मतदानाची नावं पडली. काही काहींची तर गहाळच होती, नावच नव्हती, असंही काही ठिकाणी झालं. हे सगळं कसं शक्य आहे असा प्रश्न सामान्य माणसाला पडतो. काही गावात पैसे वाटप झाल्याचीही चर्चा झाल्या. मत द्या पैसे घ्या असं सगळं सरळ सरळ बोललं जात असल्याचं लोक सांगत होते. काही ठिकाणी मतदार केंद्राबाहेर भांडणं झाली, मारामाऱ्या झाल्या, पोलीस हस्तक्षेप पोलिसांना करावा लागला, बोगस मतदानाचे आरोप झाले, बाहेरचे लोक येऊन मतदान देत असल्याच्या तक्रारी झाल्या. एवढं सगळं होत असताना निवडणूक यंत्रणा आणि पोलीस प्रशासन नेमकं काय करत होतं हा प्रश्नही आजही अनुत्तरित आहे. मतदान म्हणजे केवळ EVMवर मशीनवर बटन दाबणं नाही, तर मतदाराला विश्वास वाटणं महत्त्वाचं असतं.
पण काल अनेक मतदार गोंधळलेले, संतप्त, हताश दिसले. आमचा आवाज कोण ऐकणार असा सवाल गावागावात, शहराशहरात ऐकू येत होता. आणि अशाच पार्श्वभूमीवर आज मुंबई BMCसह अनेक ठिकाणी भाजप महायुतीच्या बाजूने निकाल लागत असल्याचं चित्र समोर येत आहे. निकाल लागणं वेगळी गोष्ट आहे, पण तो निकाल खरंच जनतेच्या इच्छेचा आहे का, हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे. लोकशाहीत सत्ता बदलू शकते, सरकार ये जा करू शकतात, पण जर मतदान प्रक्रियेवरच लोकांचा विश्वास उरला नाही तर लोकशाही धोक्यात येते, असं माझं मत आहे. मतदान यादीत नाव नसणं, शाही पुसली जाणं, पैसे वाटप, बोगस मतदान हे सगळं प्रकार एखाद्या दोन ठिकाणी झाले असते तर दुर्लक्ष झालं असतं, पण जेव्हा हे सगळे प्रकार राज्यभर ऐकू येतात तेव्हा तो विषय गंभीर आहे. आज नाही तर उद्या या सगळ्या गोंधळाची चौकशी झाली पाहिजे, कारण लोकशाही वाचवायची असेल तर मतदानाचा हक्क वाचवणं सर्वात जास्त गरजेचं आहे, हे समजून घ्या. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. थांबते.